श्री स्वामी समर्थ. तुम्हा सर्वांचं माझ्या चॅनलमध्ये मनापासून स्वागत आहे. तर बघा, मार्गशीर्ष महिना धार्मिक कार्यासाठी विशेष मानला गेला आहे, म्हणून हा महिना अतिशय शुभ मानला जातो. या महिन्यात उपासनेसारखे शुभ कार्य अधिक फलदायक ठरतात. मार्गशीर्ष गुरुवारचे व्रत सूर्योदयापासून सूर्यास्तापर्यंत पाळले जातात. मार्गशीर्ष गुरुवारचे व्रत करून देवी लक्ष्मी आणि भगवान विष्णूंची पूजा केल्याने लक्ष्मी नारायणाचा आशीर्वाद आपल्याला प्राप्त होतो. लक्ष्मी देवीच्या कृपेने सुख समृद्धी आणि संपत्ती येते. तसेच या महिन्यात तुम्हाला एकवीस दिवसांची लक्ष्मी प्राप्तीची सेवा कशा प्रकारे करायची आहे, या सेवेमध्ये तुम्हाला एक दिवा एकवीस दिवस प्रज्वलित करायचा आहे आणि त्यासोबतच या दिव्यामध्ये एक वस्तू सुद्धा तुम्हाला टाकायची आहे. आता या दिव्यावर आपल्याला कोणती सेवा करायची आहे, नंतर या वस्तूंचे आपल्याला काय करायचे आहे, याबद्दलची संपूर्ण माहिती मी तुम्हाला आजच्या व्हिडिओमध्ये सांगणार आहे. व्हिडिओ पूर्ण बघा जेणेकरून तुम्हाला संपूर्ण माहिती मिळेल. जर तुम्ही चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला मात्र विसरू नका आणि व्हिडिओला लाईक करायला मात्र विसरू नका. आता जर तुम्ही महालक्ष्मीचं गुरुवारचं व्रत करत नसाल तरी देखील तुम्हाला हा उपाय एकवीस दिवसांचा हा दिव्याचा उपाय तुम्हाला करायचाच आहे. हा उपाय तुम्हाला करता येईल आणि जे महालक्ष्मीचे गुरुवारचे व्रत करत असतील त्यांनी सुद्धा हा उपाय नक्कीच करावा. मार्गशीर्ष महिन्यामध्ये देवी लक्ष्मीची सेवा केली जाते. तुमच्या घरामध्ये आर्थिक समस्या असतील, कष्ट करून मेहनत करूनही म्हणावी तशी तुम्हाला यश प्राप्ती मिळत नसेल, त्याचा अर्थ तुमच्या घरामध्ये लक्ष्मी स्थिर राहत नाही. लक्ष्मीला आपल्या घरामध्ये स्थिर ठेवण्यासाठी, अखंड लक्ष्मी प्राप्तीसाठी आपल्याला एकवीस दिवसांचा हा दिव्याचा हा उपाय आपल्याला करायचा आहे. याची सुरुवात जी आहे ते मार्गशीर्ष महिन्याच्या मध्ये कुठल्याही पाचही गुरुवारी तुम्ही कुठल्याही गुरुवारपासनं या सेवेची सुरुवात करू शकतात. मार्गशीर्ष महिना संपल्यानंतर सुद्धा पुढेही तुम्ही ही सेवा कंटिन्यू करू शकतात, पण फक्त आपल्याला सुरुवात मात्र मार्गशीर्ष महिन्याच्या कुठल्याही गुरुवारपासूनच या सेवेची सुरुवात करायची आहे. यासोबत तुम्हाला जर सुतक वगैरे पडलेलं असेल तर अशा वेळेस तुम्हाला ही सेवा सुतक संपल्याशिवाय करता येणार नाही. मार्गशीर्ष महिन्याच्या कुठल्याही गुरुवारी तुम्ही या सेवेची सुरुवात करू शकतात. तर बघा, एकवीस दिवसांची आपल्याला लक्ष्मी प्राप्तीची अतिशय प्रभावी सेवा करायची आहे. यासाठी आपल्याला एक दिवा घ्यायचा आहे. तांब्याचा घ्या, पितळेचा घ्या किंवा चांदीचा घ्या किंवा मग तुम्ही पंती सुद्धा घेऊ शकतात. पण आपल्याला पूर्ण एकवीस दिवसपर्यंत एकच दिवा वापरायचा आहे. असं नाही तुम्ही एका दिवशी पितळेचा घेतला, दुसऱ्या दिवशी चांदीचा घेतला तर असं चालणार नाही. तुम्हाला एकच दिवा घ्यायचा आहे. जो तुम्ही पहिल्या दिवशी या उपायासाठी घेणार तोच दिवा तुम्हाला सलग एकवीस दिवसपर्यंत घ्यायचा आहे. मार्गशीर्ष महिन्यातील गुरुवारचे व्रत तुम्ही करत असाल तर मला महालक्ष्मीच्या समोर ही सेवा करायची आहे. आणि जर तुम्ही महालक्ष्मीचे व्रत करत नसाल तर तुम्हाला ही सेवा देवासमोर, आपल्या देवघरांसमोर बसून तुम्हाला ही सेवा करायची आहे. त्यानंतर पुढचे एकवीस दिवस तुम्हाला देवघरासमोर हा दिवा प्रज्वलित करायचा आहे. म्हणजे जे महालक्ष्मीचं व्रत करत असतील त्यांनी गुरुवारी महालक्ष्मीचं व्रत जे जिथे तुम्ही महालक्ष्मीची जिथे तुम्ही मांडणी करत असाल तिथे तुम्हाला हा उपाय करायचा आहे. नंतर तुम्ही देवासमोर करायचा आहे. नंतर तुम्हाला देवघरासमोर बसून हा दिवा प्रज्वलित करायचा आहे. परत गुरुवारच्या दिवशी जिथे तुम्ही पूजा मांडणी केली असेल तिथेच आपल्याला हा दिवा प्रज्वलित करायचा आहे. म्हणजेच काय, तर जेव्हा आपण गुरुवारच्या दिवशी पूजा मांडणी करणार तर तिथे आपल्याला हा दिवा प्रज्वलित करायचा आहे आणि मधले जे दिवस राहणार तेव्हा आपल्याला देवांसमोर बसून हा दिवा प्रज्वलित करायचा आहे. जे उपवास करत असतील, महालक्ष्मीचे व्रत करत असाल त्यांच्यासाठी, आणि जे करत नसाल त्यांनी पूर्ण एकवीस दिवसपर्यंत आपल्या देवांसमोर बसूनच हा दिवा प्रज्वलित करायचा आहे. जो दिवा तुम्ही घेतलेला आहे त्या दिव्यामध्ये आपल्याला कलाव्याची वात घालायची आहे. साधी वात आपल्याला घ्यायची नाही आहे, कलाव्याची वात आपल्याला घ्यायची आहे. हा धागा जो असतो कलावा, तो तुम्हाला बाजारात मिळून जाईल. लाल धाग्याची आपल्याला वात घालायची आहे. या धाग्याचे आपल्याला दोन भाग करायचे आहे. आपली जशी वात असते तेवढी आपल्याला आपल्याला दोन भाग करायचे आहे आणि हातांवरती आपल्याला ते दोन वातींची एक वात करायची आहे. म्हणजे जेवढी आपली वात असते तेवढं आपल्याला त्यांना एक वात करायची आहे. दोन वातींची आपल्याला एक वात करायची आहे. लाल रंगाचाच कलावा का, तर देवी लक्ष्मीला अतिशय प्रिय आहे म्हणून आपल्याला लाल रंगाच्या कलाव्याचीच आपल्याला वात घ्यायची आहे. आपल्या घराकडे देवी लक्ष्मीला आकर्षित करण्यासाठी तो मदत करत असतो. आपण रोज जो देवासमोर दिवा प्रज्वलित करतो त्यामध्ये सुद्धा तुम्ही कलाव्याची वात लावू शकतात. त्यासाठी तुम्हाला संकल्प सुद्धा घ्यायचा आहे. संकल्प कसा करायचा आहे, तर देवांसमोर तुम्हाला बसून हा संकल्प करायचा आहे. मी लक्ष्मी प्राप्तीसाठी एकवीस दिवसांची प्रभावी सेवा करत आहे. माझ्या घरामध्ये आर्थिक स्थैर्य नांदावं यासाठी लक्ष्मी मातेकडे प्रार्थना करायची आहे. सेवेला सुरुवात करायची आहे. ही सेवा जी आहे ते संध्याकाळी आपल्याला दिवे लागण्याच्या वेळेस करायची आहे. आता जो तुम्ही दिवा घेतलेला आहे त्यात तुम्हाला शुद्ध गाईचे तूपच घालायचे आहे आणि जे वात आपण कलाव्याची केली आहे ते त्यात घालायचे आहे आणि दिव्याला आपल्याला प्रज्वलित करायचं आहे. आता दिव्याला नेहमी आपण आसन देत असतो, तर त्यासाठी तुम्हाला एक प्लेट घ्यायची आहे, त्यामध्ये थोडेसे तांदूळ घ्यायचे आहे आणि त्यावरती तुम्हाला हा दिवा ठेवायचा आहे. आता जे तांदूळ तुम्ही पहिल्या दिवशी घेणार तेच तुम्हाला पूर्ण एकवीस दिवसांपर्यंत घ्यायचे आहे. तसेच आपल्याला तांदूळवरती हळदी कुंकू वाहून मग त्यावरती आपल्याला दिवा ठेवायचा आहे. हाच दिवा तुम्हाला एकवीस दिवसपर्यंत वापरायचा आहे. म्हणजेच आपल्याला दुसऱ्या दिवशी सकाळी हा दिवा स्वच्छ करून घ्यायचा, वात बदलायची आहे आणि परत संध्याकाळी आपल्याला हा दिवा लावायचा आहे. फक्त जे खालचे तांदूळ आहेत ते आपल्याला बदलायचे नाही, ते आपल्याला एकवीस दिवसांपर्यंत आपल्याला तेच वापरायचे आहे. आता ही सेवा सुरू केल्यानंतर मध्येच जर तुमची मासिक पाळी आली किंवा मग तुम्हाला अचानक सूतक पडलं तर मासिक पाळी झाल्यानंतर सूतक संपल्यानंतर हे सेवा तुम्ही कंटिन्यू करू शकतात. पण ही जी सेवा आहे ती एकवीस दिवसांची आहे, तर आपल्याला मार्गशीर्ष महिन्यातच करायची आहे. तर कोणत्याही एका गुरुवारी तुम्ही या सेवेला सुरुवात करू शकतात. मग मार्गशीर्ष महिना संपल्यानंतर पुढे सुद्धा गेली तरी सुद्धा चालेल, पण सुरुवात मात्र तुम्हाला मार्गशीर्ष महिन्याच्या कुठल्याही गुरुवारीच करायची आहे. आता नुसता दिवा प्रज्वलित करून घ्यायचा नाही, तर यात तुम्हाला दोन वस्तू टाकायच्या आहे ज्या देवी लक्ष्मीला आपल्या घराकडे आकर्षित करतील. ज्या देवी लक्ष्मीला प्रिय आहेत त्या वस्तू म्हणजेच या दिव्यामध्ये आपल्याला एक वेलची घालायची आहे आणि त्यानंतर एक भीमसेनी कापराची एक वडी तुम्हाला यामध्ये घालायची आहे. एकवीस दिवसपर्यंत तुम्हाला एकवीस वेलची लागणार आहे. वेलची जे आहे ते देवी लक्ष्मीला आपल्या घराकडे आकर्षित करत असते आणि भीमसेनी कापूर जो आहे तो घरामध्ये जी काही नकारात्मकता आहे, वास्तू दोष आहे, ज्यामुळे आपल्या घरामध्ये आर्थिक स्थैर्य नाही, हे सगळे दोष स्वतः स्वतःमध्ये ते शोषून घेतो आणि त्यामुळेच या दोन वस्तू आपल्याला या दिव्यामध्ये घालायच्या आहेत. त्यानंतर या दिव्यावरती आपल्याला एक सेवा सुद्धा करायची आहे. आता दिव्याचं तोंड जे आहे ते तुम्ही दक्षिण दिशा सोडून कुठल्याही दिशेला करू शकतात. त्यानंतर एक लवंग आपल्याला हातात घ्यायचे आहे. उजव्या हातात आपल्याला एक लवंग घ्यायची आहे आणि सेवेला सुरुवात करायची आहे. तर यावरती आपल्याला एक वेळा श्री सुक्ताचं पठण करायचं आहे किंवा मग तुम्ही महालक्ष्मी अष्टकमचं एक वेळा पठण करा किंवा मग हे दोन्ही स्तोत्र ज्यांना पठण करणं शक्य नसेल त्यांनी कमलात्मक मंत्राचं पठण करायचं आहे. सोळा वेळा तुम्हाला कमलात्मक मंत्राचं पठण करायचं आहे. हे सर्व मंत्र स्तोत्र तुम्हाला नित्यसेवामध्ये मिळून जातील आणि महालक्ष्मी अष्टकम सुद्धा तुम्हाला नेटवरती मिळून जाईल. अशा प्रकारे श्री सुक्तम, महालक्ष्मी अष्टकम किंवा कमलात्मक मंत्र यामधनं तुम्हाला एक पठण करून लवंगला अभिमंत्रित करायचं आहे आणि हे लवंग जे आहे ते तुम्हाला महालक्ष्मीला अर्पण करायचे आहे. अतिशय प्रभावी उपाय आहे. तुम्हाला नक्कीच एकवीस दिवसाच्या आतच फरक जाणवेल, तुमची इच्छा जी आहे ते पूर्ण होईल. आता या दिव्यामध्ये जे आपण वस्तू टाकलेल्या आहेत म्हणजे भीमसेनी कापूर तर रात्रभरामध्ये वितळून जाईल, पण जे आपण लवंग टाकलेली आहेत तर काय करायचं तर तुम्हाला पूर्ण एकवीस दिवसांपर्यंत एकवीस वेलची जी आहे ते एका डब्बीत जमा करायची आहे. वेलची सोबत एकवीस लवंग ज्या तुम्ही देवीला अर्पण करणार आहेत ते सुद्धा तुम्हाला एक डबीत जमा करायचे आहे. वेगळ्या वेगळ्या डबीत तुम्हाला हे दोघं वस्तू जमा करायचे आहे. यानंतर जे वेलची आहे ते तुम्हाला तुमच्या घरात एखाद्या कुंडीत दाबायचे आहेत, निर्माल्यात किंवा फेकून द्यायचे नाही आहे. यावर तुम्ही सेवा केलेली आहे. त्यानंतर जे लवंग आहे ते तुम्हाला तुमच्या तिजोरीत ठेवायचे आहे.
किंवा तुम्हाला तिजोरी ठेवणं शक्य नसेल तर तुम्ही एखाद्या महालक्ष्मीच्या मंदिरात जाऊन तिथे सुद्धा तुम्ही अर्पण करू शकता. महालक्ष्मीच्या मंदिरात जाताना तुम्हाला खण आणि नारळ सुद्धा घेऊन जायचे आहे. महालक्ष्मीला तिथं हे अर्पण करायचं आहे आणि लवंग सुद्धा तुम्हाला अर्पण करायचे आहे. तर अशा प्रकारे अतिशय प्रभावी उपाय आहे लक्ष्मी प्राप्तीसाठी. करून बघा, नक्कीच तुम्हाला अनुभव आल्याशिवाय राहणार नाही. मार्गशीर्ष महिना जो असतो तो अतिशय प्रभावी आहे, कारण या महिन्यामध्ये महालक्ष्मीचे व्रत असतात, तसेच स्वामी समर्थ महाराजांची सेवा असते. हा महिना अतिशय प्रभावी आणि खूप शुभ मानला जातो. या महिन्यामध्ये जे काही आपण सेवा उपाय करणार त्याचे आपल्याला फळ नक्कीच मिळेल. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. भेटूया अशाच नवीन व्हिडिओ सोबत. श्री स्वामी समर्थ.